थोड्याच वेळापूर्वी महंत namdev shastri यांची Bhagwangadaवर जाऊन Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांनी भेट घेतली आणि या भेटीमध्ये मुख्यतः त्यांनी हेच सांगितलं की तुमचं जे विधान होतं की गुन्हेगारांची मानसिकता समजून घ्या, हे विधान अतिशय चुकीचं होतं. ज्या गुन्हेगारांच्या मानसिकतेची महंतांना चिंता होती त्या गुन्हेगारांची सर्व पार्श्वभूमी व सर्व त्यांचा इतिहास गुन्हेगारींचा तो या महंतांनी पाहिल्यावर महंतांनाही धक्का लागला आणि ते म्हटले की मला माहीतच नव्हतं की यांची पार्श्वभूमी एवढी भयानक आहे, यांना मी कधीच पाठीशी घाला असं बोललो नाही, माझ्या बोलण्याचा विपर्यास केला गेला आहे मीडियाकडनं. त्याचबरोबर Bhagwangad हा नेहमी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहील असंही यावेळेस महंत म्हटले. त्याचबरोबर या केसची हिअरिंग आता फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये झाली पाहिजे अशी सुद्धा मागणी महंतांनी केली. त्यामुळे उशिरा का होईना महंतांना जाग आली किंवा याआधीच त्यांना हे सर्व पार्श्वभूमी माहिती होती आणि तरी ते माहिती असून न माहिती असल्याचं ढोंग करत होते. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करा.